श्री स्वामी समर्थ. एका जखमी वाघाने सांगितले, हे चार गुण असणारा मनुष्य त्याच्या आयुष्यात कधीच मागे राहत नाही. आयुष्यात नेहमी असा मनुष्य प्रगती करत राहतो. नमस्कार मंडळी, स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आम्ही तुमच्यासाठी एक असा प्रसंग घेऊन हजर झालो आहोत, जो प्रसंग अत्यंत ज्ञानवर्धक आणि मनोरंजक आहे. आम्ही आज ही कथा सांगणार आहोत. ती कथा ऐकल्यावर तुम्हाला समजेल की असे कोणते चार गुण आहेत, जे चार गुण ज्या मनुष्याकडे असतात असा मनुष्य त्याच्या आयुष्यात कधीच अयशस्वी होत नाही. मंडळी, एका गावामध्ये दोन भाऊ राहत होते. त्या दोन भावांमध्ये जो मोठा भाऊ होता तो खूपच बुद्धिमान आणि मेहनती होता, परंतु तो छोटा भाऊ होता तो सुस्त आणि जळाऊ प्रवृत्तीचा माणूस होता. त्याचं नाव कुमार होतं. कुमारला नेहमी वाटायचं की तो सुद्धा त्याच्या भावाप्रमाणे यशस्वी आणि बुद्धिमान असावा. एके दिवशी कुमार त्याच्या भावाजवळ आला आणि भावाला म्हणू लागला, दादा, असं का होतं आहे? कृपया तुम्ही मला समजावून सांगा. आपण दोघेही एकाच वंशातील एकाच वडिलांची मुलं आहोत, परंतु तुमचं भाग्य वेगळं आणि माझं भाग्य वेगळं का आहे? तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं, परंतु मला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. तुम्ही जो पण व्यापार कराल त्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे कमाई होत असते, परंतु मला व्यापारामध्ये नेहमी नुकसानच होत असते. तुमच्या घरामध्ये नेहमी चांगले चांगले पक्वान्न शिजत असतात, तुम्ही चांगल्या चांगल्या पक्वानांचा आस्वाद घेत असता, परंतु मला चटणी भाकर खाऊनच दिवस काढावे लागतात. तुमची बायको प्रेमळ आहे, तर माझी बायको खूपच रागीट. तुमचा या गावातील सर्व वडीलधारी माणसं आदर करतात, परंतु छोटी छोटी मुलंसुद्धा माझी मस्करी करत असतात. असं माझ्यासोबत का होत आहेत? तेव्हा मोठा भाऊ हसला आणि म्हणाला, याचं कारण हे आहे की माझं भाग्य माझी मदत करत असते. तेव्हा कुमार म्हणतो, मग माझं भाग्य माझी मदत का करत नाही? तेव्हा मोठा भाऊ म्हणतो, प्रत्येक मनुष्याचं वेगळं वेगळं भाग्य असतं. कुमार, माझं नशीब मेहनती आहे, परंतु तुझं नशीब कदाचित एखाद्या खैराच्या झाडाखाली झोपलेलं आहे. तेव्हा कुमार म्हणाला, मग ठीक आहे, मी माझ्या नशिबाला शोधून राहणारच आणि त्याला माझ्यासाठी काम करण्यास, मेहनत करण्यास मी भाग पाडणार. त्या दिवसापासून कुमार त्याच्या नशिबाला शोधण्यासाठी निघाला. तो नशिबाच्या शोधामध्ये इकडे तिकडे भटकू लागला. चालत चालत तो खूप दूरवर पोहोचला. अचानकच एका डोंगराच्या मागून एक वाघ बाहेर निघाला आणि कुमारचा रस्ता अडवून तो वाघ त्याच्यासमोर उभा राहिला. वाघाला पाहून कुमार खूपच घाबरला, परंतु तो तिथून पळूनही कुठे जाऊ शकत नव्हता, कारण चारही बाजूला घनदाट जंगल होतं व अशा जंगलामध्ये पळून जाणं शक्य नाही. जर तो पळून गेला असता तर वाघाने त्याला काही क्षणात पकडलं असतं. वाघाला पाहून कुमार खूप घाबरला होता.
तेव्हा वाघ कुमारला म्हणाला, तू कोण आहेस? कुमार म्हणाला, मी कुमार आहे. वाघ म्हणाला, तू कुठे चालला आहेस? कुमार म्हणाला, मी माझ्या नशिबाला शोधण्यासाठी चाललो आहे. तेव्हा वाघ म्हणतो, मग माझी एक गोष्ट ऐक. जेव्हा तू तुझ्या नशिबाला शोधशील तेव्हा त्याला विचार की मी असं काय करू ज्यामुळे माझ्या पोटातील दुखणं कायमचे थांबून जाईल. मी अनेक उपचार केले, अनेक वैद्यांना दाखवलं, परंतु मला त्यापासून काहीच फायदा झाला नाही. मी खूपच त्रासून गेलो आहे. मला माझ्या पोटाच्या दुखण्यामुळे कोणतेही काम करता येत नाही. जर तू माझं हे काम करण्याचं वचन देत असशील तरच मी तुला सोडणार, अन्यथा मी तुला आत्ताच्या आत्ता इथे मारून खाऊन टाकेल. कुमारने शपथ घेतली की तो त्याच्यासाठी नक्कीच काहीतरी उपाय किंवा औषध घेऊन येईल. तेव्हा वाघाने कुमारचा रस्ता सोडला. कुमार पुढे चालू लागला. पुढे चालत असताना त्याने एका शेतामध्ये पाहिलं तर तिथे एक म्हातारा, एक म्हातारी आणि एक खूपच सुंदर अशी सुंदर तरुणी बसून जोरजोरात रडत होते. ते अशा प्रकारे रडत होते जसे की त्यांचा कोणीतरी सख्खा माणूस मेला आहे. तेव्हा हा सर्व प्रकार पाहून कुमार तिथे थांबला आणि त्यांना विचारू लागला, तुम्ही सर्व लोक का रडत आहात? तुमच्यावर काही संकट आले आहे का? तेव्हा त्या तिघांमधील म्हातारा म्हणाला, आमच्यावर खूप मोठे संकट आले आहे. मी 3 वर्षापूर्वी हे शेत विकत घेतलं होतं आणि या शेताची किंमत मी माझं सर्व काही गहाण ठेवून चुकवली आहे. आम्ही तिघेही या शेतामध्ये खूप मेहनत करतो. खूप मेहनत करून आम्ही इथे शेती करत असतो. आम्ही या शेताची अशा प्रकारे काळजी घेतो जसे की एखादी आई तिच्या मुलांची काळजी घेत असते. परंतु इतकं सर्व होऊनही आमच्या ह्या शेतामध्ये पीक चांगलं येत नाही. बियाणांमधून रोप तर खूप चांगल्या प्रकारे येतात, रोपसुद्धा खूप चांगल्या प्रकारे वाढतात, परंतु गरमीमध्ये आम्ही या शेतामध्ये रोपांना कितीही पाणी देऊ द्या, परंतु काही दिवसातच हिरवीगार असलेली आमची ही शेतातील रोपं एकाएकी सुकून जातात. ह्या प्रकोपाचं कारण काय आहे आम्हाला कोणी हे सांगू शकलं नाही. कदाचित ह्या शेतामध्ये चांगलं पीक काढणं हे आमच्या नशिबातच नाही. तेव्हा कुमार म्हणाला, मी माझ्या नशिबाला शोधण्यासाठी निघालो आहे. माझं नशीब एका खैऱ्याच्या झाडाखाली झोपलं आहे. मी त्याला शोधण्यासाठी चाललो आहे. तेव्हा तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, बाळा, तू तुझ्या कार्यामध्ये नक्कीच यशस्वी होशील. जर तुला तुझं नशीब सापडलं तर कृपा करून तू त्याला विचार की आम्हाला शेतामध्ये नुकसान होण्याचं कारण काय आहे. जर तू आम्हाला ही माहिती सांगितली तर आम्ही तुझे जन्मभर ऋणी राहू. कुमार त्या वृद्ध व्यक्तीला म्हणाला, मी तुमच्या ह्या प्रश्नाचे उत्तर घेऊन याच ठिकाणावर पुन्हा परत येईल. असं म्हणून कुमार तिथून निघून गेला. खूप दिवस कुमार चालतच राहिला व त्यानंतर तो एका मोठ्या शहरामध्ये पोहोचला. तेव्हा कुमारला समजलं हे शहर एका राजाची राजधानी आहे.
जेव्हा कुमार रस्त्यावरून चालत होता तेव्हा राजाच्या एका शिपायाला वाटलं की हा कोणीतरी परराज्याचा खबरी आहे व त्याने लगेचच कुमारला पकडलं व ओढत ओढत त्याला राजमहालात घेऊन गेला. अचानकच हे काय घडलं हे कुमारला काही समजतच नव्हतं. तो फक्त विचारच करत होता, हा शिपाई माझ्यासोबत असं का वागत आहे? माझी यामध्ये काय चूक आहे? जेव्हा कुमारला त्या शिपायाने राजासमोर हजर केलं तेव्हा कुमारला वाटलं होतं की आता नक्कीच राजा मला फाशीची शिक्षा सुनावणार. परंतु जेव्हा राजा राजदरबारात आला तेव्हा त्याने खूपच स्नेहपूर्वक आणि आनंदाने कुमारचं स्वागत केलं. त्यानंतर राजा म्हणाला, हे वाटसरू, तू कोण आहेस आणि इकडे कुठे चालला आहेस? तू आमचा पाहुणा आहेस. कृपया तू कोणत्या कामासाठी चालला आहेस ते मला सांग. तेव्हा कुमार त्याच्या गुडघ्यावर पडला आणि अडकत अडकत त्याने त्याचं सारं म्हणणं राजाला सांगितलं. त्याचं बोलणं ऐकल्यानंतर राजाने हुकूम दिला, कुमार उठ आणि माझ्याजवळ ये. तू मला घाबरू नकोस. मी तुझ्यासोबत माझ्या शत्रूसारखा नाही तर मित्रासारखा वागणार आहे. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. जेव्हा तुला तुझं नशीब मिळेल तेव्हा त्याला तू विचार की मी इतक्या मोठ्या समृद्ध आणि शक्तिशाली देशाचा राजा आहे. मी माझ्या सोन्याच्या महलामध्ये राहतो, परंतु मी खुश का राहू शकत नाही? मी नेहमी तडफडतच का राहत असतो? मला ह्या प्रश्नाचे उत्तर ऐकायचं आहे. उत्तर कसंही असेल तरीसुद्धा चालेल. मी तुला त्या उत्तराचं बक्षीस नक्कीच देईन. तेव्हा कुमार राजाला म्हणाला, मी नक्कीच तुमचे या प्रश्नाचे उत्तर सांगण्यासाठी पुन्हा इथे येईल. त्यानंतर कुमार त्याच्या मार्गाला निघाला. तो 3 वर्ष सतत चालतच राहिला. शेवटी तो एका उंच काळ्या पर्वताजवळ पोहोचला. त्या पर्वताच्या मधोमध एक खैऱ्याचं झाड होतं, ज्या झाडाखाली एक माणसासारखा दिसणारा प्राणी झोपलेला होता. त्याला पाहून असं वाटत होतं की कित्येक दिवसांपासून त्याने आंघोळ केली नाही. केस विस्कटलेले होते. अनवाणी पायाने तो होता व खूपच गाढ झोपलेला होता. कुमार विचार करू लागला, खरंच हा माझं नशीब आहे का? त्यानंतर कुमार त्या माणसाला उठवू लागला. कुमार त्याला म्हणू लागला, उठ, कामाची वेळ झाली आहे, डोळे उघड. माझ्या भावाचं नशीब तर त्याच्यासाठी खूप मेहनत करत आहे आणि तू माझ्या काहीच सेवा करत नाहीस. डोळे उघड, लवकर उठ. कुमार खूप वेळ ओरडत राहिला व त्या माणसाला हलवत होता, परंतु तो माणूस उठतच नव्हता. शेवटी कुमारने जोरजोरात हलवल्यानंतर तो माणूस जांभळ्या देत डोळे चोळत उठला. त्यानंतर तो माणूस कुमारला म्हणाला, तू कुमार आहेस का? तू उगाचच ह्या दुनियेमध्ये फिरत आहेस, पाय झिजवत आहेस. माझ्यासारखंच जर असाच एखाद्या खैराच्या झाडाखाली झोपला असतास तर चांगलं झालं असतं. तुला माझ्यापेक्षा अधिक शांती मिळाली असती. नशीब तर तुझ्या भावासारख्या बुद्धिमान आणि मेहनती लोकांची मदत करत असतो.
तुझ्यासारख्या मूर्ख कमजोर लोकांच्या उपयोगी नशीब कधीच येत नाही. परंतु जर तू माझ्याजवळ आलाच आहेस तर बस आणि मला सांग की तू इथपर्यंत कसा आलास, रस्त्यामध्ये तू काय काय पाहिलंस, कोणाकोणाला भेटलास, त्यांच्यासोबत काय काय बोललास आणि तुला माझ्याकडून काय हवं आहे. तेव्हा कुमार त्याच्यासोबत घडलेला सर्व प्रकार त्या माणसाला सांगू लागला. तो माणूस जांभळ्या देत कुमारचे बोलणे ऐकत होता. कुमारचं पूर्ण बोलणं ऐकल्यानंतर त्याने त्याला सांगितलं की परत जाताना कोणाला काय उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर तो माणूस कुमारला म्हणाला, तुझे किस्से ऐकल्यानंतर मी या निर्णयावर पोहोचलो आहे की कुमार, तुझ्यामध्ये वाईटपणा खूपच भरलेला आहे, परंतु त्याचबरोबर काही चांगल्या गोष्टीसुद्धा आहेस आणि तुझ्या ह्या चांगल्या गोष्टींसाठी मी तुला बक्षीस देऊ इच्छितो आहे. आता तू घरी जा, तुझा भाग्योदय होणार आहे. प्रत्येकालाच असं सुख मिळत नाही, परंतु लक्षात ठेव, तुझ्या मूर्खपणामुळेच तू ही संधी तुझ्या हातातून जाऊ देऊ नकोस. त्यानंतर कुमारचं नशीब पुन्हा त्या खैराच्या झाडाखाली पाय पसरवून झोपून गेला. त्याच्या घोरण्याच्या कर्कश आवाजाने सर्व परिसर गुंजून उठला होता. कुमार त्याला त्याचं भविष्य माहीत करून घेण्यासाठी सारखं उठवत होता, परंतु तो काय उठण्याचे नाव घेत नव्हता. कुमार आता त्या माणसाला उठवून उठून थकून गेला होता, परंतु त्याचं नशीब उठतच नव्हतं. पण अखेर हार मानून तो पुन्हा परतीच्या मार्गाला लागला. कुमार त्या राजाच्या राजमहलात पोहोचला. राजाने जेव्हा कुमारला पाहिलं तेव्हा राजा खूपच खुश झाला. राजाने लगेचच तिथे हजर असणाऱ्या सैनिकांना आणि मंत्र्यांना बाहेर पाठवलं व कुमारला त्याच्या जवळ बसवलं. त्यानंतर राजा म्हणाला, सांग कुमार, माझ्या नशिबाबद्दल तू मला काय सांगणार आहेस? तेव्हा कुमार म्हणाला, माझ्या नशिबाने मला तुझ्या दुःखाचे कारण सांगितले आहे. तुम्ही ह्या राज्यावर राज्य करता आणि सर्वजण तुम्हाला पुरुष समजून राजा हाक मारतात, परंतु वास्तवामध्ये तुम्ही पुरुष नसून एक स्त्री आहात. तुमच्यासाठी हे रहस्य लपून ठेवणं खूप जास्त कठीण होत आहे आणि सेवा संचालन करणे, शासन चालवणे तुमच्या एकट्याच्याने शक्य नाही आणि म्हणून तुम्ही एकदा योग्य वर निवडून त्याच्यासोबत लग्न करा व त्यानंतर तुम्ही सुखपूर्वक तुमचे जीवन व्यतीत करा. तेव्हा राजा लाजत लाजत कुमारला म्हणाला, तुझ्या भाग्याने तुला अगदी योग्यच सांगितले आहे. व त्यानंतर राजाने त्याची टोपी काढली व टोपीमध्ये दडवलेले त्याचे लांब सडक वेणी बाहेर आली आणि कुमारने पाहिलं की त्याच्याजवळ पौर्णिमेच्या चंद्रासारखी एक सुंदर मुलगी उभी आहे. राजाच्या रूपात असलेली ती सुंदर मुलगी शर्मेने लाल झाली होती व त्यानंतर ती म्हणाली, माझं रहस्य जाणून घेणारा तू पहिलाच युवक आहेस. तूच माझा नवरा आणि ह्या राजाचा राजा बनण्यायोग्य आहेस. तू माझ्यासोबत लग्न करू इच्छित आहेस का? तेव्हा कुमार म्हणाला, नाही नाही, मला राजा बनायचं नाही. माझ्या भाग्याचा उदय होणार आहे. मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. त्यानंतर कुमार तिथून निघून गेला व पुढे येऊन तो त्या शेताजवळ पोहोचला.
जिथे म्हातारा म्हातारी आणि त्यांची सुंदर मुलगी होती. त्यांनी कुमारचं खूपच चांगल्या प्रकारे स्वागत केलं. त्यानंतर तो वृद्ध माणूस म्हणाला, आमच्यासाठी काय बातमी आणली आहेस कुमार? तेव्हा कुमार म्हणाला, तुमच्यासाठी ही बातमी आहे की त्या जागेवर तुमचं शेत आहे तिथे एका श्रीमंत माणसाने पूर्वीच्या काळी गुंडांना घाबरून 40 मोठमोठे हंडे या जमिनीमध्ये गाडले आहे आणि म्हणूनच तुम्ही या जमिनीमधील माती काढून त्यातून सोने काढून घ्या व त्यानंतर तुमचं हे शेत पुन्हा चांगल्या प्रकारे हिरवंगार होऊ शकेल व त्याचबरोबर तुम्ही येथील सर्वात धनी व्यक्तीसुद्धा बनू शकाल. तेव्हा ते वृद्ध नवरा बायको आणि ती सुंदर मुलगी खूप खुश झाले, हसू लागले, रडू लागले, कुमारला धन्यवाद देऊ लागले. म्हातारा व्यक्ती म्हणाला, तू आम्हा सर्वांना सुखी केलं आहेस कुमार, तू आमच्यासोबत राहा, या जमिनीमध्ये गाडलेलं सोनं काढण्यासाठी आमची मदत कर व त्यामधील 20 सोन्याचे हंडे तुला घे आणि आमच्या मुलीसोबत लग्नसुद्धा कर व अशा प्रकारे तू आमचा मुलगा आणि जावई बन. कुमारला तो म्हातारा व्यक्ती आणि ती म्हातारी चांगले वाटत होते. त्याचबरोबर ती मुलगी तर त्याला खूपच जास्त आवडली होती. परंतु इतकं सर्व असूनही त्या वृद्ध व्यक्तीने दिलेला प्रस्ताव कुमारने मंजूर केला नाही. तो त्यांच्यासोबत एक रात्रसुद्धा घालवण्यासाठी तयार नव्हता. कुमार म्हणाला, मी तुमच्यासोबत राहू शकत नाही, कारण माझा भाग्याचा उदय होणार आहे, त्यामुळे मी इथे थांबू शकत नाही. त्यानंतर कुमार पुढे जाऊ लागला. तो चालत चालत इतका चालला की त्याच्या पायातील चपलासुद्धा पूर्णपणे झिजून गेल्या. पायाला काटे लागू लागले, दगड लागू लागले. तो लंगडत लंगडत चालत होता व अखेर तो एका डोंगराजवळ आला व तिथे बसून तो विचार करू लागला की माझ्या प्रवासाचा आता शेवट होणार आहे, परंतु माझा भाग्योदय अजून झालाच नाही. मग माझा भाग्योदय कधी होणार आहे? कुमार हा विचार करतच होता की इतक्यातच त्याच्यासमोर वाघ येऊन उभा राहिला. तेव्हा वाघ म्हणाला, कुमार, माझ्यासाठी काही औषध किंवा उपाय आणला आहेस का? तेव्हा कुमार म्हणाला, मी तुझ्यासाठी काही औषधं तर आणलेलं नाही, परंतु तुझ्या या आजारपणापासून तुला मुक्तता मिळवून देण्यासाठी माझ्याकडे एक शक्कल नक्कीच आहे. तू जर या जगातील सर्वात मूर्ख माणसाचं डोकं खाल्लंस तर तू ताबडतोब बरा होऊ शकशील. तेव्हा तो वाघ म्हणाला, धन्यवाद कुमार, मी आता सर्व ठिकाणी अशा मूर्ख माणसाला शोधणार आहे. तू माझ्या या कार्यामध्ये माझी मदत करशील का? आणि मला एक सांग, तू तुझ्या या मार्गामध्ये कोणकोणत्या लोकांना भेटला आहेत, त्यांच्यासोबत काय काय बोलला आहेस? जेव्हापर्यंत तू मला ही सर्व घटना सांगत नाहीस तोपर्यंत मी तुला जाऊ देणार नाही. कुमारला आता समजलं होतं की त्याला हा वाघ घडलेला सर्व प्रकार सांगितल्याशिवाय जाऊ देणार नाही. त्यामुळे कुमारनी खैराच्या झाडाखाली भेटलेल्या माणसाबद्दल म्हणजेच कुमारचं नशीब, त्याच्यासोबत झालेल्या सर्व बोलणं, राजारूपामध्ये असलेली ती युवती, म्हातारा म्हातारी आणि त्यांची सुंदर मुलगी हे सर्वांबद्दल कुमारने वाघाला सांगितलं.
कुमारचं हे सर्व बोलणं ऐकून वाघाचे डोळे एकाएकी चमकले. तो दात चावू लागला आणि तो म्हणाला, तू खूपच मूर्ख आहेस कुमार. सुखी आनंदी होण्याची इतकी चांगली संधी तुला मिळाली होती, परंतु तू ती सोडून दिली आहेस. तू राज सन्मानाला लाथ मारली आहेस, धनसमृद्धीला नकार दिला आहेस, तू दोन सुंदर युवतींना सोडले आहेस. जर मी या पृथ्वीला 3 वेळा फेरी मारली तरीसुद्धा तुझ्यापेक्षा जास्त मूर्ख मला मिळू शकणार नाही आणि तुझेच डोके खाल्ल्यामुळे माझ्या पोटाचे दुखणे शांत होऊ शकेल. असं म्हणून वाघाने कुमारवर झडप मारली. घाबरून कुमार तिथून इकडे तिकडे पळू लागला व एका छोट्याशा दगडाला त्याचा पाय अडकून तो खाली पडला. परंतु इतक्यातच वाघाने झडप मारली होती व मागे असलेल्या मोठ्या दगडावर वाघाचे डोके आपटले व अशा प्रकारे कुमारचे प्राण वाचले. परंतु वाघ खूप जास्त जखमी झाला होता. वाघ आता मरणारच होता. तेव्हा वाघ कुमारला म्हणाला, कुमार, मी मरता मरता तुला काहीतरी सांगू इच्छित आहे. जर माझं म्हणणं तू व्यवस्थित ऐकलं आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे तू तुझ्या जीवनामध्ये वागलास तर नक्कीच तू तुझ्या जीवनामध्ये खूप चांगल्या प्रकारे यशस्वी बनशील. तुला कधीच कोणासमोर हात पसरण्याची गरज लागणार नाही. पुढे वाघ म्हणाला, मी अशा 4 गोष्टी सांगणार आहे ज्या 4 गोष्टींचे पालन मनुष्याने नेहमी करायला हवं. या 4 गोष्टी मनुष्याकडे नेहमी असायला हव्यात. जर या 4 गोष्टी मनुष्याकडे असतील तर मनुष्याला कुठल्याही संकटांवर अगदी सहजरित्या विजय मिळवता येतो. पहिली गोष्ट आहे ज्ञान. ज्ञान म्हणजे काही माहिती किंवा इन्फॉर्मेशन. व्यक्तीला यशस्वी होण्यासाठी त्याच्या कामाची, कामाच्या विविध पैलूंची, परिस्थितीची इत्यादींची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यांना त्यांच्या कामाच्या परिणामाचा अंदाज येत नाही किंवा त्याची जाणीव नसते अशी लोकं त्यांच्या जीवनामध्ये अनेकदा पराभूत होत असतात. अशा परिस्थितीत समाजातील प्रत्येक विषयाची किंवा पैलूंची माहिती तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर 2, जागरूकता किंवा मोकळेपणा. अनेकदा तुम्ही लोकांना असं म्हणताना ऐकलं असेल की तुमच्या डोक्याच्या खिडक्या नेहमी उघड्या ठेवा, म्हणजेच आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या वातावरणाबद्दल किंवा घटनांबद्दल नेहमी जागरूक राहा. ज्या माणसाकडे हा गुण असतो असा माणूस त्याच्या आयुष्यात कधीच अपयशी होत नाही. नंबर 3, संचित संपत्ती. कोणतीही आकस्मिक घटना किंवा परिस्थिती बदल झाल्यास केवळ तुमच्याजवळ जमा झालेली संपत्ती तुम्हाला आधार देऊ शकते. म्हणूनच नेहमी बचत करण्याची सवय लावा आणि स्वतःजवळ नेहमी पैसे वाचवायला शिका. जखमी वाघ म्हणतो, ज्या लोकांकडे संचित संपत्ती असते अशी लोकं त्यांच्यावर आलेले मोठ्यात मोठे अपयश अगदी सहजरित्या पचवू शकतात. नंबर 4, आत्मविश्वास. कोणत्याही कामात यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःवर विश्वास असणे.
तुम्ही जे पण काम करत असाल ते काम तुम्ही करू शकाल असा तुमच्यामध्ये विश्वास असेल तरच तुम्ही त्या कामामध्ये यशस्वी होऊ शकता. तुम्ही तुमच्या कामामध्ये यशस्वी होण्यासाठी तुमचा आत्मविश्वास कधीही डगमगू देऊ नका. पुढे वाघ कुमारला म्हणतो, तू जर मी सांगितलेल्या 4 गोष्टींचं पालन अगदी योग्य प्रकारे केलं तर तू तुझ्या आयुष्यात कधीच अपयशी होणार नाहीस. तू आता इथून जाऊ शकतोस व तुझ्या आयुष्य जगू शकतोस. त्यानंतर कुमार इथून माघारी फिरला व त्या वृद्ध म्हातारा म्हातारीजवळ आला व त्यांच्या मुलीसोबत लग्न करून तो खूपच आनंदाने त्याचं जीवन व्यतीत करू लागला. तर मंडळी, अशा प्रकारे जखमी वाघाने कुमारला सांगितलं की ज्ञान, जागरूकपणा आणि संचित धन, आत्मविश्वास ह्या गोष्टी जर मनुष्याजवळ असतील तर असा मनुष्य त्याच्या जीवनात कधीच अपयशी ठरत नाही. मंडळी, आजची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.